नमस्कार, mai marathीच्या सर्व दर्शकांचं आजच्या विशेष लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत. मित्र हो, कालपासून अवघा महाराष्ट्र दोन सभ्य माणसातला संवाद पाहतोय. ती दोन सभ्य माणसं आहेत. एक शरद पवार गटाचे विधान परिषदेचे आमदार अमोल मिटकरी आणि दुसरे आहेत स्वतःला मराठीचे प्राध्यापक म्हणवणारे सभ्य असे लक्ष्मण हाके सर, स्वतःला ओबीसी नेते म्हणवणारे. तर त्याचं झालं असं की लक्ष्मण हाके यांनी काल अजित पवारांविषयी त्यांच्या नेहमीच्या शैलीमध्ये सभ्य भाषेत म्हणजेच खालच्या पातळीवरून टीका केली की अजित पवार कसं ओबीसींचं नुकसान करत आहेत, फलानं करत आहेत, बिस्थानं करत आहेत वगैरे वगैरे वगैरे. त्यांच्या टिपिकल शैलीतून त्यांनी अजित पवारांवरती टीका केली. मग त्या पक्षाचे प्रवक्ते असलेले अमोल मिटकरी ते गप्प बसतील तर ते कसे? अमोल मिटकरींनी उत्तर देताना सांगितलं की लक्ष्मण हाके हे आमच्या भाषेत सांगायचं तर झाकण झुले आहेत. झाकण झुले म्हणजे तुमच्याकडे असेल शब्द कदाचित. लक्ष्मण हाके कुठल्या वर्गाचा नेता नाही, फक्त जरांगे पाटलांवरती टीका करून कुणाच्या तरी आशीर्वादानं, म्हणजे लोक म्हणतात की फडणवीसांच्या आशीर्वादानं चर्चेत आले आणि विधानसभा निवडणुकीमध्ये मराठा ओबीसी वाद करण्यामध्ये यशस्वी झाले. दुसरं एक असं म्हणाले अमोल मिटकरी की काल जी फॉर्च्युनर गाडी घेतलेली आहे परवा लक्ष्मण हाकेंनी, ती त्यांनी स्वतःच्या पैशाने घेतलेली आहे. ते पैसे कुठून आले, कसे आले हा भाग आलेदा, पण ती गाडी स्वतःच्या पैशाची आहे आणि स्वतः हिरो बनण्यासाठी ते समाजाने दिले असं ती बतावणी करत आहेत किंवा तसा एक हे करत आहेत म्हणजे बनाव. त्याला उत्तर देताना आज लक्ष्मण हाके यांनी अत्यंत सभ्य भाषेमध्ये, एकेरी भाषेत अमोल मिटकरींची टीका केली आणि अनेक शब्द बोलत असताना म्हणले की तुझ्या अंगावर कपडे राहणार नाहीत, तुझ्या म्हणजे अमोल मिटकरींच्या, आणि तुझ्या हे मी म्हणत नाही, लक्ष्मण हाके म्हणाले. असो, त्याच्यावरच व्हिडिओ बनवायचा होता, पण दरम्यानच्या काळामध्ये एक महत्वाची बातमी समोर आली की राष्ट्रीय समाज पक्ष म्हणजे रासप नावाचा जो पक्ष आहे त्या समाजाचे जे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, माजी मंत्री आहेत राज्याचे आणि धनगर समाजाचे नेते आहेत, ते महादेव जानकर यांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या वर्षाच्या निमित्ताने, जयंतीच्या निमित्ताने जे वर्षभर कार्यक्रम सुरू आहेत त्याच अंतर्गत एक दिल्लीच्या तालकटोरा मैदानावरती कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल की त्या कार्यक्रमाचं म्हणा किंवा मेळाव्याचं उद्घाटन भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे नेते, गांधी घराण्याचे नेते तथा लोकसभेचे देशाचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी हे करणार आहेत. तर प्रमुख पाहुणे म्हणून राष्ट्रवादी Congress शरद पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार, उत्तर प्रदेशचे माजी मुख्यमंत्री तथा समाजवादी पार्टीचे अध्यक्ष अखिलेश यादव, बिहारचे राष्ट्रीय जनता दलाचे तेजस्वी यादव, तामिळनाडूचे मुख्यमंत्री द्रमुकचे अध्यक्ष स्टॅलिन हे सगळे प्रमुख पाहुणे येणार आहेत. आणखी बरेच नाव आहेत. हे नावं वाचून तुमच्या लक्षात आले असेल की हे सर्वजण इंडिया आघाडीचे आहेत आणि याचाच अर्थ की महादेव जानकर आता इंडिया आघाडीमध्ये झुकले आहेत. नवे नवे इंडिया आघाडीमध्ये, आपल्या महाराष्ट्रातल्या भाषेत सांगायचं तर महाविकास आघाडी मविआकडे झुकलेले आहेत. नवे नवे तसे संकेतच त्यांनी दिलेले आहेत. आता तुम्ही म्हणाल मग महादेव जानकर किंवा त्यांचा पक्ष इतका मोठा आहे का की त्याची इतकी चर्चा व्हावी, व्हिडिओ व्हावा, त्याच्यामुळे काही हे सत्तेत येणार आहेत का? प्रश्न तो नाही मित्र. या काळामध्ये, ज्या काळामध्ये सत्ताधारी पक्ष ज्यांनी प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलेला आहे शरद पवार, कदाचित त्या कार्यक्रमापर्यंत शरद पवारांचा पक्ष अजित पवारांकडे विलीन झालेला असेल, अशा चर्चा सुरू आहेत. इतके सत्तेच्या मागे लागलेले असताना आणि सत्तेच्या मागे लागण्यापेक्षाही त्यांना जी ईडी सीबीआयची जी भीती दाखवली जाते, त्यांना अटक होण्याची जी भीती वाटते, स्वतःचा काळा पैसा बाहेर पडेल, आपल्याला जेलमध्ये जाऊन बसावं लागेल आणि खोट्या केसेस तर तुम्ही बघताच आहात, अवघ्या भारतामध्ये 99% केस ह्या विरोधी पक्षाच्याच लोकांवरती होतात, त्याच्यातून सिद्ध काहीच होत नाही, पण 2-3 वर्ष जेलमध्ये थांबणं हीच त्याची शिक्षा असं ईडीचं वर्णन केलं जातं. तर त्या ईडीची अटक टाळण्यापासून, कारवाई टाळण्यासाठी अनेक लोक सत्तेत जात असतानाही सत्तेच्या विरोधी पक्षात जाणं ही फार मोठी दुर्मिळ आणि एकमेव घटना आहे. ही घटना महादेव जानकर करत आहेत, म्हणून आजचा व्हिडिओ बनवावा लागत आहे. कारण महादेव जानकर हे सॉफ्टवेअर इंजिनियर, धनगर समाजाचे नेते आणि इतका म्हणजे त्यागी, स्वप्न मोठे आहेत, ते सत्य होतील न होतील, पण असं म्हणतात की स्वप्न मोठी पाहिली पाहिजे, म्हणजे आसमान छूने के ख्वाब देखो, कम से कम सूरज तो हाथ में आ ही जाएगा. तसं महादेव जानकर हे स्वतःचा रासप केंद्राच्या सत्तेत येणार आणि मी देशाचा पंतप्रधान होणार, कारण माझा वर्ग देशामध्ये 50% पेक्षा जास्त आहे आणि मी इतर सर्व वंचित वर्गाला घेऊन माझा पक्ष बनवेल, अशी एक जिद्द घेऊन स्वतः अविवाहित आहेत, ब्रह्मचारी आहेत. म्हणजे किती त्याग आहे बघा.
आणि महादेव जानकरांना ईडीची भीती वाटत नाही मविआकडे जाणं, म्हणजेच त्यांच्याकडे काळा पैसा किंवा भ्रष्टाचाराचा पैसा नसेल. तर म्हणून मला त्यांच्यावरती व्हिडिओ बनवावा लागला की मित्र हो, सगळेच नेते जर महादेव जानकर सरांसारखे जर निस्वार्थी असते, भ्रष्टाचारी नसते, तर आज हे लोक जात्यंध लोक सत्तेवर दादागिरी करून आले नसते, तुमच्या माझ्या देशाचे इतके जाती जाती धर्माधर्मात तुकडे झाले नसते आणि जगाच्या पातळीवर तुमच्या माझ्या देशाची पत गेली नसती. एखादं राज्य चालवण्यासाठी जेवढा पैसा लागतो तेवढा पैसा घालून पंतप्रधान देशातले 90, जगातले 90 देश फिरून आले. 6,500 कोटीचं विमान, रोज 10-10 ड्रेस, पैसा तुमचा आमच्या टॅक्समधला, करामधला. इतके देश फिरून आले, कुठल्या कुठल्या देशात तर 10-10 वेळेस गेले. ती परदेशातले अध्यक्ष पंतप्रधान बोलून इथं सत्कार केले. नमस्ते ट्रम्प सारखा कार्यक्रम ठेवून निमंत्रण दिलं कोरोनाला भारतामध्ये. त्या पंतप्रधानाच्या मदतीला कालच्या पहलगामच्या नंतर झालेल्या घटनांमध्ये एकही देश तुमच्या माझ्या देशासोबत ठामपणे उभा राहू शकला नाही, उभा राहिला नाही. हे तुम्ही आणि मी उघड्या डोळ्याने अगदी 8 दिवसांपूर्वी पाहिलेलं आहे. म्हणजे बघा, चुकीच्या लोकांना दादागिरी करून, धमकी करून आपल्यासोबत घेऊन चुकीचे लोक जर सत्तेवर आले तर देशाची कशी नामुष्की होते. अशा वेळी ये जानकरांचं तिकडे जाणं हे मनाला सुखावणारं आहे. भलेही त्याच्यामुळे सत्ता येईल न येईल, येणारच नाही, कारण सगळे 2 नंबरवाले तिकडे बोलवण्याचे सध्या कार्यक्रम चालू आहेत. एक तर जेल किंवा बेल, काय पाहिजे तुम्ही ठरवा. तर मित्र हो, म्हणून वाटलं की महादेव जानकरांनाच प्राधान्य देऊन हा व्हिडिओ बनवला पाहिजे, कारण महाराष्ट्राच्या दृष्टीने महाराष्ट्राचे मराठा ओबीसी वाद लावण्याचं कारस्थान सुरू आहे. अशा वेळी एखादा ओबीसी नेता, एखादा धनगर नेता जाहीरपणे येतो आणि सांगतो की होय, मी मविआसोबत आहे, Bhajpa सोबत तर नाहीच नाही, इंडियासोबत तर नाहीच नाही. इतका ठामपणे सांगणारा हा नेता मला आवडला, भावला, म्हणून त्याच्यावर व्हिडिओ बनवला. मित्र, तुम्हाला काय वाटतंय हा व्हिडिओ बघायला त्यावेळी खाली व्यक्त व्हा. उद्याच्या लाईव्हमध्ये आपल्या चांगल्या कमेंटवर व्हिडिओ बनवण्याचा शब्द देऊन आजच्या पुरता आपला निरोप घेतो. जय जगत, जय शिवराय, जय संविधान. नमस्कार, धन्यवाद.